जीबीएस आजाराबाबत कोणीही घाबरून जाऊ नये. शासकीय रुग्णालयामध्ये सर्व उपचार उपलब्ध आहेत. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांची माहिती. जीबीएस हा आजार पूर्वीपासूनच असून तो विषाणूपासून होतो. या आजारात सुरुवातीला पाय लुळे पडतात. अशी लक्षणे आढळून आल्यास नागरिकांनी तात्काळ डॉक्टरांशी संपर्क साधावा, असं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी केलं आहे. डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी आज दिनांक सहा गुरुवार रोजी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की जीबीएस विषयी अफवा पसरत आहेत. कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये, अफवांना बळी पडू नये, असं देखील डॉक्टर पाटील यांनी आवाहन केले. तसेच हा खूप कमी प्रमाणातला आजार आहे. जीबीएस झाल्यास कोणीही घाबरून जाऊ नये. जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये सर्व उपचार उपलब्ध असल्याचे देखील जालना जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी म्हटलं आहे. या आजाराबाबत सध्या नागरिकांमध्ये वेगवेगळे तर्क वितर्क लावले जात असून यामुळे अफवा पसरत आहेत. जीबीएस या आजाराविषयी आपण थेट जालना जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांच्याशी जाणून घेऊया.
सर, जी बी एस हा जो विषाणू आलेला आहे, याचे पेशंट का काही जिल्ह्यामध्ये आहेत. आपल्या जिल्ह्यात काय परिस्थिती आणि आपण त्यावर ग- सामान्य जनतेला काय आवाहन करणार?
जी बी एस हा एक गुलेनबेरी सिंड्रोम म्हणून आजार आहे. हा आत्ता आलेला नाही आहे, वर्षानुवर्ष ते चालूच आहे. गुलेनबेरी सिंड्रोम जो विषाणूपासून होतो, त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे पाय लुळे पड पडतात सुरुवातीला. जर तसं काही असेल तर तात्काळ डॉक्टरांशी संपर्क साधावा, आपलं आपण काही ठरवू नये. तसंच आज खूप या आजारा जी बी एसबद्दल खूप अफवा पसरत आहेत. अफवांनाच्या अफवांना बळी पडू नये कोणीही. तुम्हाला खूप कमी प्रमाणात आजार आहे हा आणि आज आलेला नाही आहे. त्याच्यासाठी बळी न पडता आपण सगळ्यांनी डॉक्टरना दाखवून तपासून घेऊन ठरवावं की डॉक्टरला ठरवू द्यावं की काय आजार आहे, आणि जर जी बी एस झाला तर याचा उपचार करण्यासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये सर्व सोयी उपलब्ध आहेत.
राज्यभरामध्ये जे आहे ते जी बी एसचे जवळपास दीडशेच्या वर रुग्ण या ठिकाणी आढळून आलेले पाहायला मिळते. मात्र मग आपण आता जालना जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या वतीनं अलर्ट म्हणून तुम्ही कुठले म्हणजे व्यवस्था केली?
काही व्यवस्था केली?
हा आजार आजच आलेला नाही आहे. सतत त्याचे एक दोन पेशंट भेटत असतात. वर्षाला दोन चार पाच दहा पेशंट असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये भेटतात. आता पूर्ण महाराष्ट्राचे जमा केल्याच्या नंतर तो आकडा जास्ती दिसू लागला आहे, पण हा असा काही एपिडेमिक असा आजार नाही आहे. त्याच्यासाठी त्याच्यापासून घाबरायची गरज कुणालाही कोणत्याही नागरिकांना नाही आहे.
नाव सर आपलं?
डॉक्टर राजेंद्र पाटील, जिल्हा शल्यचिकित्सक, जालना.